हळद कुंकू बांगड्या काजळ जे काय आहे ना जे सगळं आणलं होतं, कुंकू मालिका दिव्यम कामिनी भूषणास्पदम सौभाग्यतम अग्रहीनतम प्रसिद्ध हरिवल्लभे हरिद्रा कुंकुमं चैव सिंदूर कंजलादित निवत सौभाग्यद्रव्यं संयुत गृहाण परमेश्वरी समर्पयामी. नमस्कार करते व्हायचं आणि नमस्कार करायचा. जी काही फुलं आहेत ना, ती फुल त्या ठिकाणी तुळशी मातेला व्हायचे. ओम श्री तुळशी नमः नानाविध पुष्पाणि समर्पयामी. धूप दीप ओवाळायचं तुळशी मातेला. ओम श्री तुळशी नमः धूपम आग्रपयामी दीपम दर्शयामी. झालं, नमस्कार करायचा. ओम श्री तुळशी नमः ध्यायं ध्यायं नमस्कारांनी समर्पयामी. आता हळद आहे ना, हां हळद कशी लावतात? चढती का उतरती? हां, तर बाळकृष्णाला हळद लावायची. हात वर दोन्ही हाताला वर घ्यायचं आणि हळद लावायची बाळकृष्णाला. चढती म्हणजे खालून पायापासून त्या ठिकाणी वरती अशी त्या ठिकाणी चढती हळद लावतात. पहिले पहिलं पायांना लावायची, नंतर वरती, नंतर तो चेहऱ्याला असं. लावली. वरती चढती लावायची नाही, वरती चढती लावायची असते. लग्न लावलेत ना, पहिलं पायांना नंतर वरती झालं. आता बाकीच्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी लावलं, तुम्ही थोडंसं बाजूला सारखा पूजेचं साहित्य सगळं काढून घ्या, फक्त नैवेद्याचं ताट आपल्याला लागणार आहे. पटकन बाकीच्या सगळ्यांनी त्या ठिकाणी तुळशीला, जिथं त्या ठिकाणी तुळशीला पण हळद लावायची, तुळशीला लावा थोडीशी हळद चढती. बाकीचे जेवढे वराडी मंडळी आहे ना सगळ्यांनी हळद लावायची पटकन. 2 मिनिटामध्ये त्या ठिकाणी हळद लावायची. चला महिला भगिनी पुरुष भगिनी इथं भरपूर त्या ठिकाणी आपल्याकडे हे आहे. पूजेचं साहित्य आहे ना, बाकी सगळं काढून घ्या, तुमच्या पिशव्या उचलून घ्या सगळ्या,
बरा पटापटा
फुलं बिलं सगळी. चढती हळद लावायच्या, पायापासून वरती त्या ठिकाणी हळद लावायची असते. उलटी उलटी करताय आपण, वरून खालून वरती त्या ठिकाणी हळद लावायची. पूजेचं साहित्य सगळं काढून घ्या, तामण वगैरे सगळं काढून घ्या, बाजूला घ्या, चला पटकन.
चला चला, हळद लावा सगळ्यांनी पटापट पटापट. चला, तुम्ही कोणत्या बाजूला?
पाटील. सगळ्या ते माणूस राहिलाय.
घे ना, बाकीच्या लावून ना, लावून.
संतोष गायकर राहिला.
चला, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी हळद लावायची हा, पटापट पटापट. चला, एकदम एकदम फास्ट मध्ये. पुढे काही एक गाव आपण हळद लावायची. याचा काय नियम भाव आज आपण करावं सगळं आपलं आजनंतर सांगायचे. आणि जे उपवर मुलं मुली आहेत ना, त्यांनी बाजूला येऊन थांबायचे आता. चला पटापट झाली हळद लावून मिरवणूक काढायची. आणि मुहूर्त किती वाजता आहे आपल्याला माहिती ना? 6च्या आतमध्ये आहे, बरोबर आहे ना? बरोबर मुहूर्त. तोपर्यंत आपली मिरवणूक होऊन नवरदेव नवरी अगदी नटून धरून मेकअप करून मंडपात आले पाहिजे. हा, पटापट निघायचे सगळ्यांनी.
आता कुठं थोडे फुलं असेल ना, फुलं. आहे ना, आदित्य सांगितलं, आदित्य.
करा ना युट्यूबवर समोर.
हा, ते काय लागेल मोबाईल.
परण्या.
चला चला, कोण बाकी आहे?